नमस्कार, chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी आपण एकदम चविष्ट आणि एकदम नवीन पद्धतीनं असं बटाट्याचा पराठा मी तुम्हाला सांगणार आहे. खूप खमंग, त्याच्यावर जर तुम्ही असं बटर वगैरे जर टाकलं ना तर चवीला एकदम खूप छान असा लागतो. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत अगदी सर्वजण आवडीने हा पदार्थ खातात. आणि आ, बटाट्याचा पराठा बनवणं खूप साधी आणि सोपी काही ट्रिक आहेत ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही बघू शकता गरम आहे, जरा चटके बसतात ओपन करायला, त्याच्यामुळे थोडंसं मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते. आतमधून पण किती मस्त अशी भाजी त्याच्यामध्ये भरलेली आहे. आपण आता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला काय करायचे आहे, मी इथं बटाट्याचं पराठा बनवण्यासाठी अर्धा किलो बटाटे स्वच्छ असे धुतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला कुकर घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये ही बटाटे टाकायचे आहेत. त्याच्या अगोदर जे बटाटे किडकी वगैरे असतील ना तर ती बटाटे आहेत ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. किडकी बटाटे अजिबात घ्यायची नाहीत. आणि स्वच्छ अशा मी दोन ते तीन पाण्याने ही बटाटे स्वच्छ धुतलेली आहेत आणि या कुकरमध्ये आता मी हे उकडून घेणार आहेत. तुम्ही त्याचं प्रमाण एक किलो पण जास्त बनवायचं असेल तर एक किलो घेऊ शकता, पण चार माणसाच्या हिशोबाने मी इथं अर्धा किलो बटाटे घेतले आहेत. आणि मी आता गॅस चालू करून ज्यावेळेस या कुकरमधून वाफ येईल ना त्यावेळेस मी ह्याला झाकण लावणार आहे आणि एक चार शिट्ट्या करून घेणार आहे. ज्यावेळेस उकळी येईल ना त्यावेळेस आपल्याला झाकण लावायचं आहे. आता उकळी आलेली आहे, आता आपण कुकरच्या शिट्ट्या करण्यासाठी झाकण लावून घेऊया. आणि आता आपण ह्याच्या चार शिट्ट्या करणार आहोत. शिट्ट्या झालेल्या आहेत. चला तर आपण आता बटाटे काढूया. आणि आता तुम्ही बघू शकता खूप छान असं आपलं बटाटा शिजलं आहे. पण तुम्हाला इथे मी महत्त्वाची ट्रिक सांगणार आहे की आपल्याला जास्त बटाटा गाळ शिजवून घ्यायचं नाही, कारण जर गाळ बटाटा शिजलं तर आपला पराठा आहे ना तो फाटतो. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने मी जसा शिजवलाय ना तसा बटाटा जास्त फुटून न देता शिजवायचा आहे. ही ट्रिक तुम्ही शेवटपर्यंत लक्षात ठेवायची आहे. आणि अशाच पद्धतीने बटाटा जर तुम्ही शिजवलं तर तुमचे पराठे आहेत ते अजिबात फाटणार नाहीत आणि एकदम स्टफड असं आतून भरलेलं मस्त असं आवरण तुम्हाला त्याच्या आतमध्ये व्यवस्थित, जसं पुरणपोळीमध्ये आपण पुरण घालतो आणि पुरणपोळी जशी फुगती ना तशाच पद्धतीने ह्याच्यामध्ये जर तुम्ही हे सारण बटाट्याची भाजी भरली तर, तर तुमचं पण ते सारण अजिबात बाहेर पराठ्याच्या येणार नाही. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवायचा प्रयत्न करा. आता अर्धा किलो बटाट्याची आपल्याला साली काढून घ्यायची आहेत. खूप खमंग अशी ही बटाट्याच्या पराठ्याची रेसिपी आज तुम्हाला शेअर करणार आहे. ही रेसिपी जर तुम्ही बनवली तर ह्याची टेस्ट पंजाबी पंजाबी जसे स्टाईलमध्ये बनवतात ना तशी टेस्ट आपल्याला या घरगुती बटाट्यापासून बनवलेल्या पराठ्यापासून येणार आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवा. आता एक एक करून सर्व बटाट्याच्या साली ज्या आहेत ना ते आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि एका जे पुरण पुरण बनवण्यासाठी आपण जी चाळणी वापरतो ना त्याच्यावरती मी हे बटाटं काढून ठेवलेलं आहे. त्यामुळे काय होतं तर यातून पाणी जे आहे ते खाली निघून जातं आणि बटाटे कोरडी राहतात. त्यासाठी मी इथे पुरणपोळीची जाळीचा वापर केलेला आहे. आणि सर्व बटाटा आपल्याला व्यवस्थित असं सोलून घ्यायचे आहेत. तुमचं जर पराठा फाटत असतील, त्याच्यामध्ये आतमध्ये जास्त सारण भरलं जात नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता बघा, तुमच्या अनेक गोष्टी तुमच्या लक्षात येतील. आता सर्व बटाट्यांचं सालपट जे आहे ते आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. कुकरमध्ये एक बटाटा माझ्या राहिलेलं लक्षातच नव्हतं. आता त्या बटाट्याचं पण मी साल काढून ते नंतर कुकरमध्ये टाकणार आहे. आता आपण याचं साल काढून घेऊया. जास्त गिजगा पण होऊ द्यायचं नाही, जेवढं कोरडं राहील ना बटाटा तेवढा आपला पराठा हा खूप छान फुगणार आहे. आणि नाश्त्यासाठी एकदम सर्वोत्तम पर्याय म्हणजे हा सकाळच्या नाश्त्याला उपयोगी होणारा असा नाश्ता आहे. आणि अगदी लहान मुलापासून मोठ्या माणसापर्यंत सर्वजण आवडीने हा पराठा खातात. जरासा हटक्या पद्धतीने आपण बनवणार आहे. आता यासाठी आपल्याला लागणार आहे कांदे. आता मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेणार आहे आणि त्याचा पुढचा भाग जो आहे तो जास्त कट करून घ्यायचा आहे, कारण त्याचा जो वरचा भाग आहे ना तो आपण तेलामध्ये भाजताना काय होतं तो व्यवस्थित शिजला जात नाही आणि तो जर तसाच भाजीमध्ये जर राहिला ना तर आपला पराठा फाटतो. ही पण ट्रिक तुम्ही खूप महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. पुढचा भाग बटाटे कट करताना जास्त कट करायचा आहे. आता आपण ह्या बटाट्याचं तुम्ही या पद्धतीने कट करून घ्या. मी पुढचा भाग आहे ना जास्त कट केलेला आहे. त्यानंतर बटाट्याचा आपल्याला सालपट काढून घ्यायचं आहे. जे वरचं आहे ते ते थोडंसं काळं असतंय. आणि परत एकदा मी स्वच्छ सगळी बटाटे धुतलेली आहेत. आपल्याला कांद्याचे सगळे साल काढून घ्यायचे आहेत. आणि मी मगाशी जे बटाटे दाखवलेले आहेत ते थोडेसे मी धुवून परत नंतर चाळणीमध्ये मी थोडंसं पाणी नितळायला ठेवलेली आहेत. गरम बटाटा असेल आणि तुम्हाला जर पराठा करायचा असेल तर तुम्ही पण या पद्धतीने नक्की ट्रिक यूज करा. गरम बटाटे थोड्या पाण्याने धुतले आहेत आणि पुरण यंत्राच्या जाळीत मी पाणी नितळायला ठेवलेली आहेत, कारण मला झटपट बनवायचा होता. त्यासाठी मी बटाटे धुवून घेतले होते. ही पण ट्रिक महत्त्वाची आहे, कारण गरम बटाट्याचा जर तुम्ही पराठा केला केला ना तर तो पराठा फाटतो. त्यासाठी थोडंसं थंड होण्यासाठी पाणी टाकून नंतर चाळणीमध्ये पाणी नितळायला ठेवायचं. आता पातळ असा कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. कांद्यामुळे खूप छान अशी चव आपल्या बटाट्याच्या पराठ्याला येणार आहे. तुम्हाला जास्त कांदा जर घालायचा असेल तर तुम्ही जास्त कांदा घालू शकता. खूप छान आणि खमंग असे पराठे तुमचे होतील.
आणि शक्यतो कांदा कट करताना उभा कट करायचा आणि पातळ अशा स्लाइसमध्ये कट करून घ्यायचा आहे. आता थोडासा अर्धा भाग कांद्याचा राहिलेला आहे, तो पण मी पटापटा मी चिरून घेतलेला आहे. त्यानंतर हाताने आपल्याला ह्या ज्या फोडी आहेत ना त्या थोड्याशा चुरायच्या आहेत, त्याच्यामुळे ह्याच्यातील प्रत्येक पार्ट जो आहे तो वेगवेगळा होतो आणि मोठा पार्ट हा जो मधला असतोय ना तो काढून टाकायचा आहे. त्याच्यामुळे बा ज्यावेळेस आपण पराठा बनवतो ना त्यावेळेस आपला पराठा आहे ना फुटत नाही. आणि नंतर कुकरमध्ये मी ही थंड पाण्यामध्ये धुवून घेतलेली थंड पाण्यामध्ये आणि जाळीमध्ये नितळाय ठेवलेली बटाटे आता कुकरमध्ये टाकून घेतलेले आहे. त्याच्यात मी हा कांदा टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला मस्त हिरवी गावरान अशी कोथिंबीर आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. ही कोथिंबीर आमच्या शेतातील आहे, एकदम पातळ अशी कट करायची आहे कोथिंबीर आपल्याला. तुम्ही सुद्धा लहान मुलांच्या नाश्त्यासाठी सकाळी जर टिफिनला काय द्यायचा हा मोठा प्रश्न असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करा. आता बारीक असं आपल्याला काय करायचं आहे, मिरची कट करून घ्यायची आहे. ही मिरची जी आहे ना, तुमची मिरची जर जास्त तिखट असेल तर तुम्ही दोनच मिरच्या घ्या, परंतु ही हिरवट मिरची असल्यामुळे जास्त तिखट नाही, त्याच्यामुळे मी इथं चार मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि ह्या मिरच्या पण कट करताना जेवढ्या पातळ कट करता येतील ना तेवढ्या कट करायच्या आहेत. त्याच्यामुळे काय होतं, पातळ कट केल्यामुळे त्या ज्या त्या मिरच्या आहेत ती पराठ्याच्या वरती येत नाहीत आणि पराठा फुटत पण नाही. मिरच्या पण आता सगळ्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे काळी मिरची असेल तर तुम्ही काळी मिरची एक नाही तर दोनच घाला, कारण काळ्या मिरच्या ज्या असतात ना त्या फार तिखट असतात. ह्या हिरव्या मिरच्या आहेत, हिरवट आहेत, त्याच्यामुळे ह्या जास्त तिखट नाहीत, त्याच्यामुळे मी या मिरच्यांचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे. कोथिंबीर पण आपण पातळ अशी कट केलेली आहे. आता आपल्या हिरव्या मिरच्या पण पातळ अशा कट करून झालेल्या आहेत. आणि नंतर आपल्याला स्मॅशरने ह्या मिरच्या स्मॅश केल्यानंतर आवरणामध्ये जास्त त्या फुगत नाहीत आणि चेपल्यासारख्या होतात, त्याच्यामुळे पराठे पण फुटत नाहीत. ही पण महत्त्वाची ट्रिक आहे. मिरची पण थोडीशी चेपायची आहे बटाट्यामध्ये टाकल्यानंतर. आता मी इथे हिरवीगार अशी कोथिंबीर कट केलेली आणि मिरची पण बारीक चिरून टाकलेली आहे आणि वरून मी हळद टाकलेली आहे. इथं सर्वात महत्त्वाचे म्हणजे काही जण काय करतात, बटाट्याची, आता मी याच्यात मीठ पण टाकलेलं आहे, बटाट्याचे पराठा करताना ह्याची सेपरेट भाजी करतात, परंतु मी इथं सेपरेट भाजी केलेली नाही, कुकरमध्येच मी ही आता तुम्हाला बिना तेलाची आतलं जे आवरण आहे ते करून दाखवणार आहे. आता तिखट टाकलेलं आहे, त्यानंतर आपल्याला अद्रक असं बारीक कट करून घ्यायचं आहे. अद्रक आपल्या शरीरासाठी फार चांगलं असतं. अद्रकमुळे आपल्याला घशाची होणारी खवखव, खोकला हे वेगवेगळे प्रकारचे जे आजार आहेत, तसेच वजन कमी करण्यासाठी आल्याचा चहा पण तितकाच गरजेचा आहे. आणि हा देशी लसूण आहे तो घेतलेला आहे, हे आपल्याला मिक्सरमधून काढायचा आहे. त्यासाठी मी इथं आपल्या शरीरासाठी आवश्यक असणारे आले आपल्या शरीरामध्ये कोणत्या ना कोणत्या मार्गाने जावं त्यासाठी मी इथं अद्रकचा वापर केलेला आहे. आणि अद्रक आणि लसणाची पण पेस्ट मी या पराठ्यामध्ये टाकलेली आहे. वरून थोडासा मी चिकन मसाला टाकला आहे, काळं तिखट टाकलेलं आहे. तुम्ही हवं असेल तर कच्चा मसाला पण टाकू शकता. आणि स्मॅशरनं मस्त असं आपल्याला हे एकजीव आणि स्मॅश करून घ्यायचं आहे. मिरची पण जास्त चेपायची आहे, त्याच्यामुळे मिरची काय होते वरती पराठ्याचे येत नाही. जर स्मॅशरनं व्यवस्थित बारीक होत नसेल ना तर काय करायचं, हा स्मॅशर जो आहे ना आपण जसं खलबत्त्यामध्ये कुटतो ना तसं आपल्याला दाबायचं आहे. त्याच्यामुळे तो व्यवस्थित कांदा पण चेपला जातो आणि मिरच्या कोथिंबीर पण चेपली जाते. आणि थोडंसं काय होतं, बटाट्याच्या भाजीला आपली गावरान खमंग अशी चव पण येते हे चेपले गेल्यामुळं. आणि नंतर आपल्याला उलताण्याने थोडंसं वर खाली हे हलवत राहायचं आहे. त्याच्यामुळे खालची जी साईडला आपला कांदा, मिरची, कोथिंबीर राहिलेली आहे ना ते साईड पलटी केल्यामुळे ते सुद्धा व्यवस्थित असं स्मॅश किंवा बारीक केलं जातं. नाहीतर तुमच्याकडे जर खलब ठोंबा म्हणजे खलबत्त्याचा जो ठोंबा असतो लोखंडी तो पण इथं आपण चेचण्यासाठी वापरू शकतो. पण आजकाल हा स्मॅशर निघाल्यापासून सर्व किचनमध्ये आजकाल हेच यूज करतात. थोडंसं उलताण्याने आपल्याला भाग खालचा वर वरचा खाली असा पलटी करून घ्यायचा आहे. आणि अजून एकदा स्मॅशरनं आपल्याला ते चेपून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये गाठी राहणार नाहीत. हवं असेल तर तुम्हाला जर असं करायला कंटाळा येत असेल तर तुम्ही ज्यावेळेस बटाटा उकडतो ना त्यावेळेस बटाटे उकडल्यानंतर जी आपण पुरण यंत्राची जाळी घेतली होती ना त्या जाळीमध्ये जसं आपण पुरण टाकतो आणि उलताण्यानं ते बारीक उलताण्याने हलवून आपण चेपून घेतो ना त्या पद्धतीनं पुरण यंत्रातून पुरण काढतो, तसं आपण हे बटाट्याचे जे पांढरे भाग आहे तो आपल्याला पुरण यंत्राच्या जाळीतून आपण काढू शकतो. आता आपण कणिक मळायला घेतली आहे. आता चाळणीनं काय करायचं आपल्याला, चाळ आणि पीठ वेगळं करायचं आहे. इथं जर तुम्ही चाळासकट जर पीठ वापरलं ना तर इथे ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. चाळासकट जर पराठा केला तर काय होतो, पराठा जरा निबर होतो. त्यासाठी पराठा करताना पीठ हे आपल्याला जी मैद्याची चाळणी असते ना, एरवी मी मैद्याची चाळी चाळणी वापरत नाही, पण आत्ता हे पीठ चाळण्यासाठी मी मैद्याची चाळणी वापरून कणिक मळून ठेवली आहे. नंतर तेलाने व्यवस्थित अशी एकजीव करून आपल्याला एक अर्धा तास ही कणिक आहे ना ती आपल्याला भिजत ठेवायची आहे. ही पण फार महत्त्वाची ट्रिक आहे. त्याच्यामुळे काय होतं, पीठ आहे ती व्यवस्थितपणे मऊसूत होतं. आपण अर्धा तास ठेवल्यामुळे ते मऊसूत होतं. आता आपल्याला इथं थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि पिठानेच हे पराठे लाटायचे आहेत. आता अर्धा तासानंतरच मी ही कणिक यूज करणार आहे. अर्धा तास झालेला आहे. आता मी आपण गुलाबजामुन करतो तसं आपल्याला इथं पीठ हातावर घ्यायचं आहे आणि नंतर दोन्ही साईडनं पीठ लावायचं आहे आणि पोळपाटावर थोडंसं लाटून घ्यायचं आहे. जसं साधी पोळी करतो तशीच सेम पद्धत वापरायची आहे आणि चमच्यानी इथं आपल्याला मधोमध असं सारण बटाट्याच्या भाजीचं भरायचं आहे आणि मोदक करतो तसं आपल्याला गोल गोल फिरवून घ्यायचं आहे आणि जो शेंडा येतो तो खालच्या साईडला दाबून दोन्ही साईडनं आपल्याला असं भाकरीसारखं दाबून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडनं आपल्याला ह्याला गव्हाचं पीठ लावायचं आहे. सुरुवातीला मध्ये दाब द्यायचा आहे आणि त्यानंतर ज्यावेळेस हा पराठा गोलाकार जास्त होतो त्यावेळेस आपल्याला कडनच हा जास्त करून प्रेस करून पुढं पुढं न्यायचा आहे आणि त्याची साईज थोडी थोडी वाढवत जायची आहे. जास्त मध्ये भार द्यायचा नाही, मध्ये भार दिला तर पराठा आहे ना तो फुटतो, त्यासाठी साईडनं आपल्याला भार द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त किती गोलाकार असा पराठा आपला बनवून तयार झालेला आहे. पराठे बनवण्याची खूप साधी आणि सोपी ही पद्धत आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने पराठे बनवा. आता इथं पराठे बनवण्यासाठी मी तेलाचा बिलकुल वापर करणार नाही. तवा गरम करायला ठेवायचा आहे. त्यानंतर पराठा आपल्याला हलकासा हाताने घेऊन तव्यावरती टाकायचा आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. ज्यावेळेस हा पूर्ण फुगला जातो, वर थोडासा उचलला जातो ना, त्यावेळेसच आपल्याला खालची साईड वर आणि वरची खाली म्हणजे आदला बदली करून घ्यायची आहे आपल्याला साईडची. यासाठी मी बटर पण वापरणार आहे. आता आपल्याला साईड पलटी करून घ्यायची आहे आणि सुरुवातीला आपल्याला इथं काही जण तेल लावतात, तुम्ही हवा असेल तर तेलही वापरा. काही जणांना तुपाची ॲलर्जी असते, तुपाचा वास सहन होत नाही, तर तुम्ही तेलही वापरू शकता. परंतु इथे मी देशी गाईचं तूप वापरलेलं आहे. उलताण्याने काय करायचं आहे, आपल्याला चारही साईडनं गोलाकार असं तूप लावून घ्यायचं आहे. जेवढं जास्तीत जास्त तूप लावायचं आहे तेवढं तुम्ही लावून घेऊ शकता, कारण तूप हे आपल्या हेल्थसाठी चांगलंच असते. तेलापेक्षा तूप खूप चांगलं असते, कारण ते घरी बनवलेलं असते. हे तूप आहे ते मी घरी बनवलेलं आहे. त्यानंतर वरून पण आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे.
आणि जिथं थोडंसं आपल्याला बाहेरून हवा जाते ना तिथं आपल्याला उलताण्याने दाबायचं आहे. तसं केल्यामुळे काय होतं, पराठा फुगण्यास मदत होते. हे बघा पराठा फुगत आहे, तुम्ही बघू शकता. खूप खमंग लसूण आणि अद्रक मी इथं वापरलेला आहे. कच्चा मसाला तुम्ही पण वापरू शकता, तुम्हाला जो मसाला वापरायचा आहे ते तुम्ही वापरू शकता. त्यानंतर मी इथं तेला तेलाचा वापर नाही केला, तूप टाकलेला आहे आणि वरून आपल्याला मस्त असं बटरनी शेकून घ्यायचं आहे. खूप टम्म असा तुमचा सुद्धा जर पराठा फुगायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. मी तुम्हाला एक एक दोन पराठे आहेत ते आतून उकलून दाखवणार आहेत, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती खमंग आणि आतून किती स्टफिंगवाला पराठा तयार झालेला आहे. अजून एक दुसरा पराठा आहे तो मी करून ठेवला होता, आता हा कसा फुगतोय ते मी तुम्हाला या रेसिपीतून दाखवणार आहे. माझा कसा फुगला आहे तो. सुरुवातीला एक दोन केल्यानंतर अंदाज येत नाही आपल्याला की आतून किती सारण भरायचं आहे. ज्यावेळेस दुसरा आणि तिसरा पराठा बनवतो का नाही त्यावेळेस आपल्याला कळतं की आतमध्ये प्रमाण आपल्याला जे सारणाचं किती ठेवायचं आहे. त्यानंतर माझे दोन तीन पराठे मी केलेले तव्यावरचे तुम्हाला दाखवलेले आहेत. खूप मस्त असे टम फुगलेले आहेत. हे बघा हा तर किती मस्त असा फुगलेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की पराठा बनवण्याचा प्रयत्न करा. रे बापरे, हा तर तुम्ही बघू शकता कसा मस्त एकदम जशी पुरी फुगते तसे एकदम टम्म असा फुगलेला आहे. एकदम नवीन पद्धतीने मी हा पराठ्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, म्हणजे छोट्या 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 ज्या ट्रिक आहेत ना पराठे बनवायच्या ते तुमच्या लक्षात येतील. त्यानंतर आता एक पराठा जो आहे ना मी प्लेटमध्ये घेते आणि तुम्हाला हा पराठा खोलून दाखवते. खूप गरम असल्यामुळे मला पटकन उघडता येत नाही, थोडंसं मी थोडा उशीर लागतोय तरी पण मी तुम्हाला हे पोळते. एक पराठा आहे तो उकलून दाखवते की आतमध्ये किती मस्त असं सारण जसं पुरण भरलं जातंय ना तसं माझ्याकडून हे बटाट्याचं सारण एकदम परफेक्ट प्रमाणात भरलं गेलं आहे. तुम्ही बघू शकता. मी आता चार लेयर काढून दाख-, दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा किती मस्त असं ह्याला लेयर पण आलेलं आहे. बघितलं की नुसतं तोंडाला पाणी सुटतं. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा. पराठा एकदम खूप मस्त असा हा पराठा बनवून तयार होतो. आणि तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला, आता मी इथं बटर टाकून हा सर्व केलेला आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. आणि या पद्धतीने पराठा बनवून बघा. धन्यवाद.